नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे हा जो काही सँडी आणि दीपक असतो तो नंदिनीला गाडीमध्ये घेऊन चाललेला असतो आणि त्याच्या पाठोपाठ जीवासुद्धा गाडी घेऊन जात असतो. त्यामध्ये जीवा आता ह्या दीपकच्या आणि सँडीच्या गाडीचा पाठलाग करत असतो, कारण त्यामध्ये नंदिनी असते. आता हा सँडीसुद्धा खूप खूप काही गाडी फास्ट चालवत असतो आणि जीवासुद्धा. इकडे बिचारी काव्या ही खूप टेन्शनमध्ये बसलेली असते. काव्याला आजी, मामी आणि आरुषी व शारदा या उठून उभं करतात आणि बोलतात की बाळा उठून उभा राहा, अगं एक मुहूर्त तर टळलेला आहे, आता पुढचा मुहूर्त नको टळायला, असं पण ह्या आजी आणि शारदा एकमेकींशी बोलतात. आणि आजी आता ह्या शारदाला बोलते की आता जा पटकन काव्याला तयार करून घेऊन या, असं पण इकडे शारदाला आजी बोलतात. तर आरुषी आणि शारदा दोघे या आपल्या काव्याला घेऊन इकडे रूममध्ये घेऊन येतात. त्यानंतर इकडे जे काही हे अनिरुद्ध भोसले असतात ते बोलतात की जा दौलतराव, मुलाकडील जी काही मंडळी आहे त्यांना घेऊन या. तर दौलत मामा हळूच हो असं बोलतात आणि अगदी जड पावलांनी ह्या मुलाकडील जी काही मंडळी आहे त्यांच्याकडे जातात. इकडे गावकरी जे असतात ते सर्व समोरच उभे असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे ह्या नंदिनीला एका ठिकाणी आणलेलं असतं. दीपक ह्या नंदिनीला सोडतो आणि तिला गाडीच्या खाली उतरवतो. तर आता ह्या सँडीसुद्धा असतो. तेव्हा मात्र आता नंदिनीचा चेहरा जो रुमालाने बांधलेला असतो तो सोडल्यामुळे आता नंदिनी खूप मोठमोठ्याने प्लीज मला सोडवा, प्लीज मला जाऊ द्या असं म्हणत असते. परंतु कसलं काय दीपक ह्या आपल्या नंदिनीचा हात पकडतो आणि तिला तिथून दुसरीकडे घेऊन जाऊ लागतो. तर नंदिनी खूप मोठमोठ्याने मला वाचवा, मला वाचवा असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये हा सँडी खूप हसू लागतो. सँडी बोलतो की आता तुला इथे कुणी वाचवायला येणार नाहीये, कारण इथे जंगल आहे. तर नंदिनी बोलते की हे बघ दीपक, मी तुझ्यासमोर हात जोडते, परंतु माझं लग्न आहे, आज मला जाऊ दे. तर आता दीपक आणखीनच हसतो आणि लगेच बोलतो की लग्न होणार नंदिनी तुझं, परंतु कुणाशी होणार, माझ्याशी होणार, असं हा जो काही दीपक आहे तो ह्या आपल्या नंदिनीला बोलतो. तर आता नंदिनी खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर पुन्हा हा दीपक बोलतो की आज नंदिनी कायमची ह्या दीपकची होणार आहे. आणि ह्या दीपकने आता नंदिनीचा हात धरून तिला आतमध्ये जंगलामध्ये घेऊन चाललेलं असतं. त्यावेळेस इकडे सँडीचं लक्ष जीवावर असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की पार्थ हा आपल्या बाबांना आणि दौलत मामांना सांगतो की अहो असं काय करता, माझं लग्न काव्याशी लावून देताय. अहो नंदिनी मुलगी खूप शार्प मुलगी आहे, मला माहीत आहे ती अशी तशी कुठे गेलेली नाही आहे. लग्न मंडपामधून ती स्वतःहून गेली आहे याचा माझा विश्वास नाहीच आहे ह्या गोष्टीवर माझा. तुम्ही म्हणताय वेळ जातोय, ठीक आहे, परंतु नंदिनीच्या बहिणीशी मी कसं लग्न करू? वेळ गेला तरी जाऊ द्या, परंतु हे अशक्य आहे, असं पण इकडे पार्थ आता सर्वांना सांगतो.
तर पार्थ लगेच बोलतो की ज्यांना असं कुणाला वाटतं की वेळ जातोय त्यांनी घरी निघून जा. नंदिनीच्या आणि माझ्या लग्नाला एकही जरी माणूस नसला तरी मला काही फरक पडणार नाही आहे, कारण माझं नंदिनीचं प्रेम आहे. तर इकडे पार्थचे आईबाबा या आपल्या पार्थसमोर उभे असतात. तेवढ्यामध्ये आता पार्थ बोलतो की कुणा कुणाला वाटतं की माझं आणि काव्याचं लग्न व्हावं म्हणून. तेवढ्यामध्ये ना या पार्थचे आईबाबा जे असतात ते दोघे या पार्थसमोर हात वर करतात. तर पार्थ लगेच बोलतो की आईबाबा तुम्हीसुद्धा असे नाही ते, तुम्ही असा कसा विचार करू शकता, तुम्ही असे नव्हतेच, माझे आईबाबा असे नव्हतेच, असे पण आता पार्थ आपल्या आईबाबांना बोलतो. तर मालिनीताई बोलतात की आम्ही नव्हतो पार्थ असं, परंतु वेळ आली आहे आज तशी वागण्याची, कळलं का तुला? अरे बाहेर काय काय घडतंय तुला काय सांगू, बाहेर लग्नाच्या हॉलमध्ये काय काय घडलं काय काय नाही, नंदिनीच्या आईला आणि ह्या सर्व गावातल्या ज्या काही बायका आहे ह्या सर्व आपल्या नंदिनीच्या आईला आणि ह्या मामींच्या तोंडाला काळं फासायला आल्या होत्या, तुला माहीत आहे का पार्थ, तू इथे उभा आहे. त्यावेळेस इकडे पार्थ लगेच बोलतो की काय अहो हे कुठल्या काळामध्ये जगताय, अहो दोन हजार पंचवीस चालू आहे बाबा, तुम्ही अजिबात यांच्या ट्रॅपमध्ये पडायचं नाही आहे, असं पण इकडे पार्थ आता ह्या आपल्या आईबाबांना बोलतो. त्यानंतर पार्थ पुन्हा या दौलत मामांसमोर जातो आणि बोलतो की मामा तुम्ही सुद्धा अजिबात घाबरू नका, मी आत्ताच्या आत्ता माझे मित्र मुंबईला फौजदार आहेत त्यांना कॉल करतो आणि ते सर्व इथे येतील, सर्व काही व्यवस्थित होईल. तेवढ्यामध्ये आता इकडे पार्थ हा मोबाईल घेऊन फोन लावतो तर मग दौलत मामा खूप भडकतात. दौलत मामा बोलतात की पुढच्या पाच तासामध्ये आम्ही कुणी जिवंत राहणारच नाही अशी बातमी तुमच्या कानावर येईल, असं पण दौलत मामा जेव्हा पार्थला बोलतात तर पार्थ आता थोडासा टेन्शनमध्ये येतो. इकडे विक्रमदादा आणि ही मालिनीताई जवळच उभे असतात. तुम्ही काय तुम्ही जाता इथून निघून, परंतु आमच्यावर काय वेळ येईल हे कधी तुम्हाला माहीत आहे का? पुढच्या पाच तासात पाच दिवसात वेगवेगळ्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचतील, असं पण दौलत मामा रडतच ह्या पार्थला सांगतात. त्यावेळेस इकडे मालिनी ही या दौलत मामाकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे मामी आणि मामीच्या मुली ज्या असतात त्यासुद्धा खूप रडत असतात. त्यानंतर मालिनीताई पार्थसमोर जातात. मालिनीताई पार्थला बोलतात की मला माहीत आहे पार्थ तुझा विश्वास नाही आहे, परंतु तू फक्त एकदा विचार करून बघावं असं मला वाटतंय, असं मालिनी जेव्हा आता ह्या पार्थला बोलते त्यावर आता पार्थ थोडासा विचार करू लागतो. पार्थच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. ज्यावेळेस पार्थ आपण पहिल्यांदा इथं आलो होतो त्यावेळेस सावित्रीमाई काय बोलल्या होत्या, सोयरीक तर जुळेल परंतु लग्न जे होणं आहे ते खूप कठीण आहे असे सावित्रीमाई बोलल्या होत्या. तेव्हाच मला थोडीशी जाणीव झाली होती आणि हे आता सर्व खरं आहे, बघ तू काय होतंय ते तुझ्या डोळ्यालाही दिसतंय, असं पण जेव्हा आता ही आपली आई जेव्हा या पार्थला बोलते तर पार्थ आता पुन्हा आपल्या आईकडे बघतो.
तू जर ह्या काव्याशी लग्नाला तयार झाला तर ही सोयरीक जुळणार आहे. मला मान्य आहे तुझं आणि नंदिनीचं लग्न लावायला निघालो होतो, परंतु आता आपल्याला काय माहीत की वरच्याच्या मनामध्ये नेमकं काय आहे ते. तुझी जर काव्याची गाठ बांधलेली असेल तर काय करायचं, असं पण इकडे ही आपली मालिनी आता ह्या आपल्या मुलाला बोलते. दौलत मामासुद्धा पार्थकडेच बघत राहतात. त्यावेळेस इकडे हा जो काही पार्थ आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, दुसरा एखादा पर्याय नक्कीच असेल ग. तर विक्रमदादा लगेच बोलतात की नाही बाळा, दुसरा पा पर्याय नाहीच आहे, कारण परिस्थिती खूप वेगळ्या टोकावर जाऊन पोचलेली आहे. नंदिनीच्या बाबांनीच हा प्रस्ताव आपल्यासमोर ठेवलेला आहे, मग मग काय करणार सांग ना आपण. आणि अजून एक म्हणायचं, मी त्यांना होकार पण देऊन आलेलो आहे तुझ्या बाबतीमध्ये की तू काव्याशी लग्न करायला तयार आहे असा. असं जेव्हा बाबा आता पार्थला बोलतात तर आता इकडे पार्थ आपल्या बाबांकडे बघत राहतो. त्यानंतर आता पार्थ आपल्या बाबांना बोलतो की तुम्ही होकार दिला तर मग आता कसला विषय राहिला, जाऊ दे आता काय माझं डोकं बंद पडलेलं आहे, असं पण पार्थ आपल्या आई बाबांना सांगतो. त्यानंतर इकडे पार्थ पुन्हा बोलतो की माझं ठीक आहे, परंतु काव्याशी पण सुद्धा एकदा बोलून घ्या, तिच्या मनामध्ये आहे की नाही ते एकदा तिला विचारा, असं पण इकडे पार्थ आता आपल्या आईला बोलतो. शेवटी काव्याचे पण काही स्वप्न असतील ना, तिचं पण काही प्लॅनिंग असेल ना, ती अशी कशी माझ्याबरोबर लग्नाला तयार होणार आहे, तिच्या मनात पण दुसरा एखादा असेल तर काय करायचं, असं पण आता पार्थ आपल्या आईला बोलतो. डायरेक्टली असं कसं कुणासमोर उभं राहायचं आणि लग्न करायचं हे हे थोडंसं वेगळंच आहे ना, कारण मी पण आता नंदिनी सोडून काव्याशी लग्न करायचं हे सुद्धा माझ्यासमोर एक खूप मोठं टेन्शन उभं राहिलेलं आहे. तेवढ्यामध्ये मालिनीताई बोलतात की हे बघ, तुला आता मी समजावते की कसं नेमकं काय करायचं ते. त्यानंतर आता इकडे ही जी काही आपली मालिनीताई आहे ती पार्थला विचारते की तुझं नंदिनीवर प्रेम आहे का, मला फक्त एवढंच उत्तर तुझ्याकडून हवंय. त्यावेळेस आता इकडे ह्या पार्थचं नंदिनीवर प्रेम असतंच, कारण आता नंदिनी ही पार्थला आवडत असते. त्यावेळेस इकडे नंदिनी आता पुन्हा या आपल्या पार्थला बोलते की तुझं तिच्यावर प्रेम आहे का एवढंच सांग फक्त. त्यावेळेस इकडे हा पार्थ बोलतो की लग्नानंतर होईलच ना प्रेम, अरे हे सांगण्यासाठी मी तुला आज इथे उभी राहिलेली आहे आणि काव्य जी आहे काव्यावर सुद्धा तुझं लग्नानंतर होईलच ना प्रेम, असं पण इकडे आता मालिनीताई आपल्या पार्थला बोलत असतात आणि पार्थ रडत असतो. आता हे जे काही विक्रमदादा असतात ते खूप रडू लागतात आणि ह्या पार्थला बोलतात की शेवटी माझी एवढीच इच्छा आहे की तू प्लीज काव्याशी लग्नाला होकार दे, असं जेव्हा आता पार्थला त्याचे बाबा बोलतात आणि अक्षरशः पार्थचे बाबा पार्थच्या पाया पडायला तयार होतात, खाली वागतात. तर आता पार्थ बोलतो की बाबा तुम्ही असं काय करता. विक्रमदादा खूपच रडत असतात, मालिनीताई पण रडत असतात. इकडे पार्थ आपल्या आया बाबांकडे बघतो आणि खूप रडत असतो आणि आपल्या बाबांना घट्ट मिठी मारतो. त्यानंतर इकडे मालिनीताईंना सुद्धा रडू आवरत नसतं, मामी व मामीच्या मुलीसुद्धा रडत असतात. आता पार्थ आपल्या बाबांच्या मिठीमध्ये पडतो आणि खूप रडत असतो. दौलत मामासुद्धा समोरून बघत असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जीवासुद्धा या सँडीच्या आणि दीपकच्या गाडीचा पाठलाग करत असताना आता जीवा हा पाठीमागे राहिलेला असतो. जीवा विचार करू लागतो की नेमकं गाडी कुठे गेली यांची. आता जीवा पुन्हा गाडी रिव्हर्स घेतो आणि या दीपकच्या गाडीचा शोध घेऊ लागतो. नेमकं नंदिनीला हे कुठे घेऊन गेले असतील असा प्रश्न आता जीवाला पडलेला असतो. आणि इकडे तिकडे खूप आता हा जीवा जो असतो तो ह्या नंदिनी नेमकं कुठे गेली असेल, कुठे असेल ह्या सँडीची गाडी असं पण इकडे हा जीवा आता आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये एका कोपऱ्यामध्ये गाडी उभी असलेली ह्या जीवाच्या लक्षात येतं. जीवा लगेच आता गाडी थांबवतो आणि गाडीच्या खाली उतरतो, परंतु नंदिनी आणि कुणीच गाडीमध्ये नसतं. आता जीवा इकडे तिकडे साईडला बघतो, तिथे पण नंदिनी नसते. आता इकडे जीवा लगेच ह्या नंदिनीला ज्या जंगलामध्ये घेऊन गेलेले असते तिथे जवळ उभा राहतो आणि खूप मोठमोठ्याने नंदिनी नंदिनी असा आवाज देत असतो. आणि ह्या नंदिनीला ज्या दिशेने नेलेलं असतं त्या दिशेने आता जीवा पळू लागतो. इकडे लग्न मंडपामध्ये सर्वजण आपल्या पार्थची आणि या काव्याची येण्याची वाट बघत असतात आणि तेवढ्यामध्ये आता पार्थ हा लग्न मंडपामध्ये येतो. पार्थचे आईबाबासुद्धा बरोबर असतात. सर्वजण पार्थकडे बघत राहतात. अगदी शांततामय वातावरण असतं. इकडे आता जेव्हा हा पार्थ लग्न मंडपामध्ये येतो तेव्हा सर्व गावकरी जे असतात ते आता ह्या पार्थकडे बघत राहतात. गुरुजी पण समोर बसलेले असतात आणि तेव्हा मात्र मालिनीताई आणि विक्रमदादा आता ह्या पार्थला तिथे लग्नाच्या बोल्यावर तिथे समोर येऊन आणून उभं करतात. इकडे आता पार्थ थोडासा नाराजच असतो. पार्थ आता ह्या शारदा आणि आपले धनंजयराव जे उभे असतात त्यांना हात जोडतो आणि ते सुद्धा आता ह्या आपल्या धनंजयराव आणि शारदासुद्धा ह्या आपल्या पार्थला म्हणजे होणाऱ्या जावयाची हात जोडून माफी मागत असतात. त्यानंतर पार्थ त्यांच्याकडे बघतो. पार्थच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात, डोळे अगदी लाल झालेले असतात. इकडे शारदा आणि धनंजय जे असतात ते सुद्धा इकडे आता या साईडला येतात आणि आपल्या काव्याला आणण्यासाठी तेथून जातात. इकडे पार्थ त्या त्यांच्याकडे बघत राहतो आणि थोडासा विचार पण करत असतो, कारण आता पार्थला नंदिनीबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. कारण आता पार्थ आणि नंदिनी एकमेकांवर खूप प्रेम करत असतात. हे सर्व क्षण आता आपल्या पार्थच्या डोळ्यासमोर येतात. तर आता इकडे पार्थला त्या सर्व गोष्टी आठवतात आणि पार्थ आपल्या मनाशी लगेच बोलतो की काय परिस्थिती ओढून बसलेली आहे, सर्व जी काही परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे तिचं काय करावं, खूप परिस्थिती चिघळून बसलेली आहे, एकदा मला काव्याशी बोलायला हवं, कधी बोलू मी काव्याशी, हे लोक मला बोलायला तरी देतील का त्या काव्याशी, असं पण आता पार्थ आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता नंदिनी खूप रडत असते. नंदिनी या दीपकला बोलते की प्लीज मला सोड ना तू दीपक. तर दीपक बोलतो की अगं आपलं लग्न होणार आहे, मी कसा तुझा हात सोडू सांग ना. तर नंदिनी बोलते की तुला वेडबीड लागले की, अरे मी लग्न करणार नाही तुझ्याशी काही जरी झाले तरी. तर आता हा दीपक बोलतो की तुझं लग्न होणार तर माझ्याशीच होणार. तेवढ्यामध्ये आता जीवा जो असतो तो जीवा पळतच या नंदिनीच्या आणि या आपल्या दीपकच्या जवळ आलेला असतो आणि हा जीवा खूप मोठमोठ्याने नंदिनी नंदिनी असा आवाज देत असतो, हाक मारत असतो. इकडे आता हा पार्थ तर लग्नाच्या तिथे बोल्यावर येऊन उभा राहिलेला असतो आणि वसू जी असते वसू तिथे येते. वसू आणि मधू आता एकमेकींजवळ जातात. तर आता मधू विचारते की रम्या सापडली का? तर वसू बोलते की नाही ग, कुठे गेली माहीत नाही, एकतर फोनही बंद करून ठेवलेला आहे. तर इथे नेमकं काय सुरू आहे मधू, असंही वसू आता मधूला विचारते. तर मधू सांगते की अगं नंदिनी गायब आहे म्हणून हे लोक काव्याशी पार्थचं लग्न लावून द्यायला निघाले आहे. तर वसू बोलते की काय? आता वसू खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता इकडे जे काही आपले विक्रमदादा आणि मालिनी असतात ते ह्या वसूकडे पण बघत राहतात. इकडे पार्थचं सुद्धा आत्याकडे लक्ष जातं. तेवढ्यामध्ये आता नंदिनी जी असते ती ह्या दीपकला बोलते की तू माझ्यावर कुठलीही जबरदस्ती करू शकत नाही. त्यावेळेस इकडे दीपक जो असतो, युद्धात आणि प्रेमामध्ये सर्व काही माप असतं, तू हळूहळू मला नक्की स्वीकारशील लग्न झाल्यावर, असं पण इकडे दीपक ह्या नंदिनीला बोलतो. त्यावेळेस इकडे नंदिनी खूप मोठमोठ्याने मला वाचवा मला वाचवा असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये जीवा आता पुन्हा या नंदिनीला नंदिनी असा आवाज देत असतो आणि नंदिनी आता खूप मोठ्याने जेव्हा वाचवा वाचवा असं म्हणत असते तो आवाज आता जीवाच्या कानावर पडतो आणि जीवा त्याच दिशेने जाऊ लागतो. त्यानंतर मित्रांनो आता ज्यावेळेस इकडे हा जीवा तिथे पोहोचतो तेव्हा आता जीवा ह्या दीपकच्या एक सनकन जोरात कानाखाली देतो आणि त्याची खूप काही धुलाई करतो. त्यानंतर आता हा जीवा जो असतो तो आपल्या नंदिनीला घेऊन इकडे या लग्नाच्या ठिकाणी तिथे आलेला असतो. कारण जीवा या नंदिनीला बोललेला असतो की चल नंदिनी, तुमचा लग्नाचा मुहूर्त नको टळायला. तर नंदिनीसुद्धा धावत पळत या जीवाबरोबर लग्न मंडपामध्ये पोहोचते. इकडे तर आपल्या काव्या आणि पार्थचा विवाह सोहळा सुरू असतो आणि त्याच वेळेस आता नंदिनी गाडीच्या खाली उतरते आणि इकडे पटकन पळत पळत लग्न मंडपामध्ये येते. इकडे लग्न मंडपामध्ये जेव्हा नंदिनी येते त्यावेळेस आता हा जो काही आपला पार्थ असतो तो ह्या आपल्या काव्याच्या हातामध्ये हात घेऊन अग्नीला सात फेरे मारत असतो. आणि इकडे आता त्यानंतर काव्य ही आता ह्या आपल्या नंदिनीकडे बघते आणि खूप मोठ्याने ताई तू आली असं म्हणून इकडे ताईकडे पळत येते. तर मित्रांनो आता जो काव्याचा आणि पार्थचा लग्न सोहळा सुरू आहे तो थांबणार का आणि पुन्हा आपल्या पार्थ आणि नंदिनीचं लग्न होणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.